महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनी पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. राष्ट्रीय पशुधन अभियान योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडे प्रलंबित असलेल्या प्रकल्पांना मंजुरी मिळण्यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने राज्याचे पशुसंवर्धन आयुक्त प्रवीण कुमार देवरे यांची राज्याच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन दिलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आलं आहे. परंतु मागण्या मान्य न झाल्यामुळे महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह सर्व जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनी पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. काही प्रकरणाची महाराष्ट्र राज्याच्या पशुसंवर्धन विभागामार्फत छाननी होऊन ते प्रस्ताव कर्ज प्रकरण मंजुरीसाठी बँकेकडे पाठवण्यात आले होते. बँकेने सदर प्रकरणासाठी कर्ज मंजूर करावे यासाठी बहुतेक लाभार्थ्यांनी नवीन कर्ज घेण्यासाठी जुने कर्ज भरणे, कर्ज मंजुरीसाठी बँकेकडे सुरक्षा ठेव ठेवणे, बँकेसोबत करार करताना त्याचे अग्रीमेंट चार्ज भरणे, बँकेला मालमत्ता तारण देणे यासाठी आजपर्यंत लाखो रुपये खर्च केलेले आहेत. राज्य व केंद्र सरकारकडे दाखल केलेल्या या प्रकरणाची संख्या जवळपास चार हजारच्या आसपास आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही, उपोषण मागे होणार नाही.
राष्ट्रीय पशुधन अभियान अ, ही जी केंद्र सरकारची योजना आहे, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन, या योजनेअंतर्गत आम्ही सर्व शेतकऱ्यांनी अ, कर्ज प्रकरणे केंद्र शासनाकडे दाखल केली होती. हे केंद्र शासनाकडे सी ई सीसाठी, केंद्र शासनाच्या मंजुरीसाठी गेले अनेक महिने हे प्रकरण प्रलंबित आहे. या प्रकरणाच्या मंजुरीसाठी जे बँकेचं कर्ज करावं लागतं, कर्ज घ्यावं लागतं, त्यासाठी बँकेला आम्हाला जे आमचे जुने कर्ज होते, आमच्यापैकी बऱ्याच सहकाऱ्यांनी जुने कर्ज ते नील करावे लागले आम्हाला. त्यानंतर या कर्ज मंजुरीसाठी आम्हाला अ, बँकेमध्ये एफ डी करावी लागली. बँकेसोबत ॲग्रीमेंट करताना आमचे आजपर्यंत या सर्व गोष्टीमध्ये लाखो रुपये खर्च झाले. मात्र केंद्र सरकार गेली अनेक महिने अ, ह्या योजना आमच्या मंजूर करत नाहीये आणि त्यामुळे बँकेचा एक दुपटणा आमच्या मागे लागलेला आहे. आणि ह्या योजनेच्या मंजुरीसाठी आमच्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांना व्याजाने पैसे घ्यावे लागले, काही शेतकऱ्यांना घरातले दागदागिने मोडावे लागले, परंतु केंद्र सरकारला याची कोणतीही कीव आमच्या या शेतकऱ्यांची येत नाहीये. म्हणून या सर्व प्रकरणाच्या मंजुरीसाठी आम्ही सर्व शेतकरी आज दिनांक पंधरा सप्टेंबरपासून पशु आयुक्त कार्यालय औंध पुणे या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या या उपोषणामध्ये अ, महाराष्ट्रातल्या जवळपास बहुतेक जिल्ह्यातले शेतकरी सहभागी झालेले आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या, ज्या धोरणात्मक मागण्या आहे, जे प्रलंबित प्रकरणं केंद्र शासनाने मंजूर करावे, जे शासनाच्याकडे ज्या प्रकरणे मंजूर झालेले त्यांची जे सबसिडी शासनाकडे बाकी आहे केंद्र शासनाकडे, त्यांनी ती तात्काळ शेतकऱ्यांना रिलीव्ह करावी अशी या निमित्ताने आम्ही मागणी करत आहोत. आणि यासाठी आम्ही सर्व शेतकरी उपोषणाला बसलोय. जोपर्यंत आमच्या या मागण्या केंद्र सरकार मान्य करत नाही, तसं लेखी पत्र आम्हाला देत नाही, तोपर्यंत हे उपोषण सुरू राहील.